रेणू शर्मा आज दोन दोन बायकाला प्रेग्नंट करून आज स्वतःची सालीवर घाण नजर ठेवणारा, बलात्कार करणारा आज समाजाचा नेतृत्व करत आहे.
राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. Karuna Munde यांनी धक्कादायक विधान केलंय. धनंजय मुंडेंनी माझ्या बहिणीवर अत्याचार केला, मी पुरावे घेऊन जरांगे पाटलांकडे गेले होते, असं Karuna Munde यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली याची ही माहिती Karuna Munde यांनी दिली आहे. Karuna Munde यांनी नेमकं काय म्हटलं, चला जाणून घेऊया. Karuna Munde यांनी मी जरांगे पाटलांकडे गेले होते, त्यांना मी माझ्याकडे असलेल्या पुराव्यांच्या बाबतीतही सांगितलं होतं, पण मला त्यांनी खूप समजावून सांगितलं. अजून धनंजय मुंडे यांचे काहीच बाहेर काढलेले नाही, बाहेर काढले तर महाराष्ट्रात राहणं मुश्किल होईल, स्वतःच्या समाजाचे लोक चप्पलनं मारतील. माझ्या बहिणीवर अत्याचार केला, माझ्या आईनं आत्महत्या केली, ती सुसाईड नोट आणि पुरावे माझ्याकडे आहेत. धनंजय मुंडेने गुंडा गँग पाळलेली होती. माझं धनंजय मुंडेला चॅलेंज आहे, मी अंगावर येते, मला शिंगावर घे. तुला GR कळतो, तुला शपथपत्र कळतं का? जरांगे पाटलांनी सर्वांना न्याय दिलाय, सर्व जातीतील लोकांना न्याय दिलाय, असं विधान त्यांनी केलंय. दरम्यान याआधी Karuna Munde यांची बहीण रेणू शर्मा यांनी 2021 मध्ये धनंजय मुंडे यांनी आपल्यावर अत्याचार केल्याचा आरोप केला होता. रेणू शर्मा यांनी म्हटलं होतं की मी धनंजय मुंडे यांना 1996 पासून ओळखते, त्यांनी 2006 पासून माझ्यावर अत्याचार केला. 2006 साली माझी बहीण बाळंतपणासाठी इंदोरला गेली होती, तेव्हा घरात कुणी नाही हे माहिती असूनही ते घरी आले आणि माझ्यावर अत्याचार केला. याबाबत रेणू शर्मा यांनी पोलिसात तक्रारही केली होती, मात्र काही दिवसांनंतर ही तक्रार मागे घेण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलंय. आता आगामी काळात Karuna Munde या मनोज जरांगे पाटील यांच्या मदतीनं याबाबत आवाज उठवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.